हा हो हो मी पाहतो ना, हो, घरी विचारतो ना. <laughs> हो आपलं आपलं काय ते त्याला विचारावं लागेल ना पहिले. हो अं, बरं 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 अं, म- मीच सांगतो ना फोन करून. हो हो हो. <laughs> अं, बाकी तर सर मजेत गड्या. हो हो मजेत मजेत, अगदी देवाची कृपा. हो सारा आनंद आहे. <laughs> ठेवू मग.
अरे पप्पानी तेच कुरकुरे आणले जे मला सकाळीच खा वाटले. मला हेच पॅकेट आठवलं आणि हेच याच्यातलेच ते टेडे मेडे कुरकुरे खा वाटले. यांना किती नादा लावला पण याने आणून नाही दिले. पण पप्पानी कसं काय आणलं? पप्पानी कसं काय आणलं? आता कसं मागू मी? मला एकच कुरकुरा द्या फक्त, असं कसं म्हणू मी पप्पाला? नाही जाऊ दे, चांगलं नाही वाटत. पप्पानी पण शा आनंदासाठी आणि खुशीसाठी तर ताईनं सांगितलेलं आहे काहीच तेलकट आणू नका, कारण पोरांना सर्दी खोकला झाला. पण पप्पानी आणले कशासाठी? जाऊ दे, स्वतःसाठी आणले असतील. मी का सुटल्यासारखी जाऊन मागू का? राहू दे तो. कुरकुरा लयच खावट राहिले का?
हा कायचे? अरे हो <laughs> असं का? येऊ येऊ ना बर बा. हं. वहिनीला म्हणा येतो ना. <laughs> येत नाही तर काय तर असं असं बापा. हो तिले घेऊन हो येतो येतो ते आ, दोघं येऊ आता. अं, नाही घरी नातू आहेत ना, त्याच्याच्यानं ते तिच्या तिच्यातच असते ते. हो ते मले पाणी देत नाही घरी, नाताईच्या मागं असते. <laughs> हो बा आता सांग ना ते खरं. <laughs> हो हो जुळे आहेत ना. हो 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 श्यामाली हो. <laughs> हो नाही नाही येऊ येऊ पण येऊ सांगतो ना मी. एवढं तुम्ही आग्रहानं बोलवलं तर नक्कीच येऊ. हा कधी? नाही नाही ते नाही सांगत, <laughs> टाइम नाही देत मी, पण येईन नक्की. हो हो <laughs> तुम्ही या. हा तुम्ही या म्हटलं वहिनी. <laughs> या या या. हो दोघंही या. हो हो.
कुरकुरा याच्यासोबत ना मी वरून आणखी चाट मसाला टाकीन याच्यावर, नाही तर आमचूरची पावडरही आहे घरात, त्या आमचूरची पावडर टाकीन याच्यावर. वाटलं तसं मस्त कांदा बिंदा चिरतो जरा, टमाटर गिमाटर, त्या कुरकुऱ्याचीच भेळ करू का नाही तर? मग कोणासाठी आणले पप्पानं कुरकुरे? जाऊ दे रश्मी, चुप, असे उचल्यासारखी नको पाहू. चल चालली जा तुम्ही रूममध्ये, नाही तर हे कुरकुरे पाहिले की आता मला माझ्या तोंडाला पाणी सुटून राहिलं. लोकायले चिंच पाहिली की कैरी, आहा कच्ची कैरी, असं तोंडात पाणी येते ना मस्त, तसं मला असं कुरकुरे पाहूनच येऊन राहिलं. जाऊ दे, मी ते इमलीवाला चॉकलेटच खाते, तेच चांगलं आहे.
आज ना संध्याकाळी येईल ना, हे जर आले न कुरकुरे जर येणं आणले नाहीत ना तर दाखवतोच आता यांले. सकाळी मी म्हटलं एक कुरकुऱ्याचं पाकिट आणून द्या तुम्हाला, मी का तेवढंच करत बसू का? थांब आता, आता येताना जर हे विसरले, येणं जर आणले नाही तर मग दाखवतो मी येले रश्मीचा इंगा. मला कुरकुरेच पाकिट आणून दिलं नाही. मम्मीला सांगू का? जाऊ दे, मम्मी तसेच मला बोलतात. मम्मी म्हणतात ते बाहेरचंच खात राहते, तेलकटलं खाते, इले का चांगलं चांगलं खायलाच नाही पाहिजे. जाऊ दे, मम्मीला सांगितलं ना तर मम्मी मला अजून काही देतीन का आता ज्यूस ग्यूस करून, नाही तर ते दूध देतीन. त्या दुधाचं ढसकं ते तर मला अजिबात आवडत नाही. ते दूध माझ्या तोंडाच्या पुढे आलं तरी मला ओकार येते. आणि मम्मी मला दूधच पाजतात, मला आवडत नाही. मला तर वाटते मला लेकराला दूध आवडत नाही, हम्म म्हणून तर मला प्या नाही वाटत. त्याले मस्त चटरपटर कुरकुरे, पाणीपुरी, चाट, भेळ, समोसा, कचोरी, डोसा, इडली, वा वा. असं नाव जरी घेतलं तरी पाय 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 कशी किक मारते. <laughs> मला सारखाच झाला चटोरा खायले. हेल्दी हेल्दी नाही आवडत, चटपट आवडते. चल आता आपण इमली खाऊ, इमली.
हो हो ठेवतो ठेवतो, ठेवा ठेवा. सुनबाई.
हा पप्पा देतात का मला कुरकुरे?
अरे बाई, हे कुठे गेली?
मम्मी आतमध्येच आहेत. ते नवरात्र बसलंय ना तर त्याचं ते पूजाच करून राहिल्या, ते माळ करून राहिल्या त्या.
हो सो सो हो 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 तेच ते देवीचं चालू असेल नाही. <laughs> अरे बाई ते काही नाही, ते त्या दिवशी ते एकदा ते काका नव्हते आले का आपल्या घरी? पैजाम शर्ट उच्ची पुरे गोरे गोरे चष्मा लायला होता. आणि याद आहे का तुझं? मी ओळख करून दिली ती बाई, अं, पांढरगावची होती, आपल्या नात्यातच आहेत ते, दोस्तही आहेत जसे.
हो का पप्पा, माझं लक्ष नाही. हा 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 मग
<laughs> ते ते अं, चालली फॅमिली त्याची फिरायले, तर ते आली. अ, इकडे ये जवळ.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आता थांबा जसे पूजेच्या मधात नका बडबड करत जाऊ. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. हा सांगा काय म्हणता? अन का बरं रश्मी, तुला मी अंदरच आवाज देऊन राहिली की आरती करून राहिली, मी पूजा करून राहिली, येऊ बाई बसव ती. हा तू अति येऊन उभी राहिली, मी तिकडेच तुला आवाज देऊन राहिली, मी म्हणून हे अशी बसली तरी झालं. तुला तर बाई उलट देव नाही आवडत, अशा याच्यात उलट देव जास्त करा माय बाई. आता तर उलट नवरात्र चालू आहे, देवीची आराधना कराव, शक्ती आहे ना माहिती, शक्तीची आराधना करशील तर चांगलीच गोठ आहे. काय व तुम्ही कुठे गेलते माय बाई? तुम्हाला म्हणलं होतं ना हा पूजेच्या वक्ती येत आज पहिला दिवस आहे तरी येत ना, दुसऱ्या दिवशी येत ना, नवरात्रात नऊ दिवसात एक दिवस तर आरतीला हजर राहायचा. हा रोज नाही तर एक दिवस कधी बी. कुठे गेलते तुम्ही?
जाय वर रश्मी, ते कापूर लावेल आहे ना, जाय कापूर घे आणि पाया लाग. हो मम्मी, जातो ना. काय म्हणतो ते तुम्ही?
अवा मी म्हणतो तो त्या पांढरगावच्या पाहुण्याचा फोन आलता, तर ते त्याच्या कुटुंबासंग चालले फिरायले, तीर्थाले चला म्हणत. हं. तिकडे द्वारका, मथुरा, वृंदावन तिकडे चालले बा ते. अं, तिकडे त्याची सोबती आहेत अजून काही. हम्म, तर फोन ना केला त्यानं, म्हणणं चालता का तुम्ही? हं. मी म्हणलं बा विचारतो बा, आता आकार भरायला विचारल्याशिवाय कसं होईल, म्हणून तुला विचारून राहिलो. आता सध्याच फोन चालूच होता त्याचा.
तुम्ही तर फार शिल्लक बोलता बाई. काय म्हणेन तो माणूस? हं? म्हणा हो म्हणतो, काय नाही म्हणतो, काही लावा. मग काय म्हणेन, माय बायकोला विचारल्याशिवाय माणूस काही निर्णय घेत नाही असं म्हणेन. हा? मला विचारल्याशिवाय तर माय तुमचं तर पान नाही हारत जसं नाही फुक नाही विचारत तुम्ही मला काही. हम्म, आपण एक म्हटलं की दोन करता आणि लोकायला म्हणता की तिला विचारा लागते. फारच बाई तुम्ही. हा जसं काही मी म्हणतो तसंच ऐकता. एक दिवस तर येत ना आरतीले आणि लागे म्हणता की तिला विचारा लागी. अन काय माय बाई कुठे माय बाई तीर्थाले नाही सणावाराचे दिवस, आता नवरात्र हाय, आता दसरा दिवाळी, याच्या म्हणतात कुठे जातात माय फिरायले? आ काही घरचे काम गिम काही नाही का माहिती याले? त्याच्या बायकोला तर भलं माय बाई देवा धर्माचं चित आहे. मग आता देवात काय घरी नाही का तिच्या नवरात्र बसते ती, मग नवरात्र असते तिच्या घरी. आता त्या कुठे भेट झाली की तिची माई काय सांगत तर ती सांगेन मागरे नवरात्र असते, मागरे गणपती असते, नमकई असते, आणि सारच करतो मी, सारच करतो मी करे.
हा, असं तशी त्यानं फोन केला, म्हणे चलता का, त्यानं मोठी गाडी गिडी केली तर पा म्हणे जमत असेल तर. मी तसं त्याला म्हणलं, माझ्या गड्या नातू आहेत म्हटलं, जमत नाही असं तसं सुनबाईचं सांगितलं.
हो आता इ- नाही हे गेलीच नाही का? का बरं रश्मी? का हो तुला म्हटलं कापूर लावेला पाया लागून ये, तू होती का उभी राहून राहिली? मला म्हटलं गेलीस का? अहो पाया लागून तर ये. <laughs> हो जातो ना, <laughs> जातो पप्पा, जातो मी, पायाला गेले.
हा? अरे ए, सुनबाई हे हे पाकिट नी पाय मा हातातच आहे ना, या बोल्या बोल्यात बोललो. ठीक आहे, मग तुला हेच पाहिजे होतं ना?
<laughs> हो द्या ना द्या ना, माझ्यासाठी आणलं का? Thank you पप्पा. हा एक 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 तू तर आताच्या आता दोन खाऊन टाकशील त्या आनंदान खुशीपेक्षा लहान आहेस तो तर. बसशील हेच खा, तेल घटलं न कसाच्या कसं काही केलं न काय काही पॅक झालं, ताजं ताजं नाही तुला गोड लागत हे असं सकून पासून लहान दांगडं चालू आहे तुला. आलं मा ध्यानात, तर सासऱ्याच्या हातात पाकिट दिसला दिसला ना ओळखलं. म्या म्हणलं सुनेचा दांगडो माहित झाला सासऱ्याले, म्हणून तर सासरा कुरकुरा घेऊन आला.
<laughs> Thank you पप्पा. पप्पा आज ना मला खूपच कुरकुरे खा वाटून राहिले. मगाशी मी यांना म्हटलं पण यांनी मला गोष्टच नाही घेतली. आणि माहित आहे का पप्पा, आम्ही घरी कोचम केला त्या फोनात पाहू पाहू how to मेट काय मग माय कुरकुरे न काही काही टाके माय त्याच्यात, काही बम नाही पडली. सारा तेलही वाया गमावलं आणि ते शिजेल सुजेल भातही तुमच्या सुनेनं वाया गमावला. काही आलं नाही तुमच्या सुनेले. बरं झालं पाकिट आणलं, नाही तर आता डबल तेलाची कॅन आणा लागली असती त्या कुरकुऱ्याच्या पायी.
<laughs> करू द्या करू द्या. <laughs> सुनबाई, त्याले कामाची काही गडबड असली, त्यानं ऐकलं नाही तर मला सांगत जाय. हा, मला सांगत जाय, मी आणून देत जाईन. काय?
हो पप्पा. जाय आता तरी त्या देवाच्या पायाला कापूर तर इजला तो, पण तशीच लाग. मगापासून मला माहित आहे तुला पाऊल कोण नाही होतून सटकून राहिला, तुझी नजर सारी त्या पाकिटावरच होती. मग पुरं ध्यान आहे, पण मग मुद्दा म्हणून नाही म्हटलं, म्हटलं पाच किती कसता नाव आ असे कसे डोहाळे माय बाई, लोकाले कायचे लागतात, बायाले कायचे लागतात आणि आमच्या सुनीला कायचे लागतात कुरकुरेचे. ऐका होते ना मलाच हाय माय. बरं झालं मग माय आमच्या काळात नव्हतं असं, नाही तर आम्हाला नसते भेटलं बाई हो असे कुरकुरे न कारकुरे काय होय माय हे.
<laughs> खाय खाय देवा, ते देऊन दे, ते ते पोरीसाठीच आणले मी ते दोन. बाई तूच खाय फक्त, ते आनंद आले आणि खुशीला नको दाखवू बा, नाही तर पोट्टे दांगडो करतील आणि त्याचं घसे बसेल आहेत बरं, त्याला सर्दी हाय, हे तेलकट न अजून त्याले त्रास होईल. हम्म ते पाकिट नेतो खोलीत, देवा ते दुसरे पाकिट देऊन दे त्या पोरीले, तिच्यासाठी आणले मी ते दोन्ही पाकिट. <laughs> खाय बाई, हा खाय, फक्त लेकराला दाखवू नको, फालतू लेकरं लढतील मग ते त्याला ते देऊ नको बा, ते तशी सर्दी खोकल्याची साथ चालू आहे, लेकराचा खोकला तसंच तर बसून नाही राहिला. जाय तो खोलीत खाय.